KrishnaSneh kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत मेवा पाक लाडू. Janmashtami special mewa pak ladoo बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये अर्धी वाटी बदाम घालायचे आहेत. बदाम मीडियम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, अगदी जास्त काळे करायचे नाहीत. त्यानंतर अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. काजू देखील आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. काजू छान भाजले की ते देखील काढून घ्यायचे आहेत. अर्धी वाटी मखाने भाजून घ्यायचे आहेत. मखाने अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाने देखील छान कुरकुरीत झालेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर तीन मोठे चमचे सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि तीळ आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅसची फ्लेम नेहमी मंद ठेवायची आहे. तीळ देखील छान भाजलेले आहेत, काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा तूप घालायचा आहे, एक मोठा चमचा त्यामध्ये खसखस घालायची आहे आणि खसखस देखील आपल्याला मंद आचेवरती भाजून काढून घ्यायची आहे. मी दोन वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आपल्याला मीडियम टू लो आचेवरती हलकसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही, नाहीतर खोबऱ्याला तांबूस रंग येईल. खोबरं छान कुरकुरीत झालं की काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे दोन चमचे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, दोन चमचे पिस्ता घेतलेले आहेत, दोन चमचे मनुके घेतलेले आहेत आणि दोन चमचे मगजबी देखील घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण इथे एक वाटीभर खारीकची पावडर घेतलेली आहे आणि तुपावरती भाजून घेतलेलं खोबरं आहे. तुपामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट हलकेसे थंड झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये तुपामध्ये भाजून घेतलेले बदाम घालायचे आहेत, काजू घालायचे आहेत, मखाने घालायचे आहेत आणि पिस्ता यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हे मिक्सरला आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं जाडसर हवं असेल तेवढं जाडसर तुम्ही याला दळून घेऊ शकता. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये घालायचं आहे तीन चमचे तूप. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे एक मोठी वाटी गूळ.
मीडियम आचेवरती गुळाला तुपामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच गूळ तुपामध्ये विरघळून जातो. तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळायला लागलेला आहे आणि छान विरघळलेला सुद्धा आहे. गुळावर छान बुडबुडे आलेले आहेत. हा पाक अगदी जास्त शिजवायचा नाही. तुम्ही बघू शकता गूळ छान विरघळलेला आहे आणि छान बुडबुडे आलेले आहेत. जास्त वेळ शिजवला की मग लाडू कडक होतात. आता यामध्ये घालायचे आहेत दोन चमचे भोपळ्याच्या बिया. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत दोन चमचे मगज बी. मिक्सरला जाडसर दळून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे खारीक आणि खोबरं. त्यानंतर सफेद तीळ घालायचे आहेत. तुपावर भाजून घेतलेली खसखस घालायची आहे. मनुके घालायचे आहेत. एक मोठा चमचा डिंकाची पावडर घालायची आहे आणि पाव चमचा विलायची जायफळची पावडर घालायची आहे. सर्व जिन्नसे गुळाच्या पाकामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. सर्व जिन्नसे व्यवस्थित मिक्स झाली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या मिश्रणाला चौकोनी शेप देऊन याच्या हव्या त्या आकाराच्या वड्या देखील बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे चौकोनी शेप देऊन याच्या वड्या देखील कट करून घेऊ शकता. ही रेसिपी अतिशय झटपट बनवून तयार होते. अगदी सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा बनवली तरी देखील ती चुकणार नाही. आता मिश्रणाला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि हाताला सोसेल एवढं थंड असलेलं मिश्रण हातावर घेऊन त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा प्रकारे मेवा पाक लाडू नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण बनवून घेऊया. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.